शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीने गेल्या तीन वर्षातील शालेय पोषण आहाराचे ऑडिट होणार. ऑनलाईन माहिती न भरणाऱ्या तसेच माहिती सादर न करणाऱ्या शाळावर दंडात्मक तसेच प्रशासकीय कारवाई करण्याचा शिक्षण संचालनालयाचा इशारा. ज्या उद्देशाने शासनाने शालेय पोषण आहार योजना सुरू केली, त्या पद्धतीने शालेय पोषण आहार योजनेची कार्यवाही प्रत्यक्षात चालू आहे की नाही याची पाहणी करण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीने सन दोन हजार एकवीस ते सन दोन हजार चोवीस या तीन वर्षातील शालेय पोषण आहाराचे ऑडिट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या तीन वर्षाचे शालेय पोषण आहाराचे ऑडिट करत असताना बँक पासबुक, कॅशबुकचा तपशील, तांदूळ साठा नोंदवही, इतर धान्यमाल, तांदूळ खर्च विवरण नोंदवही, शासन खाती भरणा केलेल्या रकमांच्या चलनाची प्रत, खर्चाचे व्हाउचर्स, उपयोगिता प्रमाणपत्रे, विद्यार्थी आरोग्य तपासणी विवरण आदी बाबींची तपासणी होणार आहे. लेखा परीक्षणासाठी सर्व शाळांनी माहिती देणे अनिवार्य आहे. तालुकानिहाय लेखापरीक्षणाचा कार्यक्रम जिल्ह्यांना कळवण्यात येणार आहे. शाळांना शालेय पोषण आहारांची ऑनलाईन माहिती भरण्याचे निर्देश देण्यात आले होते. माहिती सादर न करणाऱ्या शाळावर दंडात्मक आणि प्रशासकीय कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. शिक्षण संचालनालयाच्या निर्देशानुसार जिल्हा स्तरावर योजनेची अंमलबजावणी करताना सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीतील खर्चाचे लेखापरीक्षण करण्यासाठी एका संस्थेची नियुक्ती करण्यात आली आहे. या संस्थेमार्फत राज्यातील सर्व जिल्ह्यातील योजनेस पात्र शाळांचे लेखापरीक्षण करण्यात येणार असल्याने योजनेस पात्र शाळांना एका वेब फॉर्मद्वारे माहिती भरावी लागणार आहे. संबंधित शाळांनी माहिती भरताना शाळेकडील उपलब्ध सर्व अभिलेखांचा आधार घेऊन योग्य, अचूक व वस्तुनिष्ठ माहिती भरावी. शाळांनी माहिती भरल्यानंतर संस्थेमार्फत टप्प्याटप्प्याने विविध जिल्ह्यांचे लेखापरीक्षण करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. यापूर्वीही शालेय पोषण आहाराचे ऑडिट करण्यात आले होते. आता परत एकदा शिक्षण संचालकांनी दिलेल्या निर्देशानुसार सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीतील शालेय पोषण आहारातील खर्चाचे लेखापरीक्षण एका संस्थेमार्फत होणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.